भोईंजे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये क्रांती गणेश मंडळातर्फे भव्य बक्षीस वितरण सोहळा.
I was sitting at a cafe, staring out the window, dreaming of a love like fire. Every moment led me to something, but I never could get higher. I was thinking one day maybe it happened. I believe in the magic, but fairy tales are lies.
तर्फे आपल्याला प्राप्त झालेला आहे.
Mama always said, remember, do good, stay classy.
त्याचबरोबर करण्याचं आवाहन केलेलं होतं आणि आपण त्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून त्या स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी
Forget the things that just don't matter, and you'll be happy. It might not be so perfect, but it will be worth it if you're true to who you are. So love me, love me like my biggest fan. Just love me, love me the way no one can. Rediscover happiness, be all that I can be. More freedom, a little less lonely, and love me, and love me. I can be funny, I can be lovely, I can be what you dream of. But I've been patient and I'm sick of waiting. Maybe I just won't find love. Every time I think I met the right guy, then it turns into ashes. 'Cause fairy tales are lies. Mama always said, remember, do good, stay classy.
अंगणवाडीताई टमाटेताई यांचं
Forget the things that just don't matter, and you'll be happy. It might not be so perfect, but it will be worth it if you're true to who you are. So love me, love me like my biggest fan. Just love me, love me the way no one can. Rediscover happiness, be all that I can be. More freedom, a little less lonely, and love me.
Shri Manjula Khalewadi तुमचं या ठिकाणी स्वागत होईल. सर्वांनी करायचं क्लॅप दो.
Yeah. Mama said, Mama said, you better stay classy.
गणेश मंडळातर्फे या विद्यार्थ्यांसाठी देण्यात येणार येत आहे.
Mama said, Mama said, you better be happy.
आणि या स्पर्धेमध्ये पद्धतीने आपण बक्षीस देऊन त्यांचं कौतुक करत आहोत.
So love me, love me like my biggest fan.
या या स्पर्धेमध्ये
Just love me, love me the way no one can.
आणि
Rediscover happiness, be all that I can be.
यानंतर मोठ्या गटात
More freedom, a little less lonely, and love me. You know I've got to love and love me. Just me and no one else. Gonna love, gonna love me. Gonna love, gonna love me.
क्लॅप दो.
Gonna love, gonna love me. And love me.
यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे. भेटवस्तू आणि गुलाब पुष्प आपलं ते पुष्पगुच्छ ठेवायचं ते. यानंतर मोठ्या गटामध्ये आपण जे रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती यात तृतीय क्रमांक मिळवलेला आहे नंदिनी ज्ञानेश्वर मुळे. आणि या स्पर्धेमध्ये सर्वांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचं आहे करत आहोत आणि छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचे कौतुक करत आहोत. या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आणि याच स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे सानवी, तृतीय क्रमांक मिळवलेला आहे तृप्ती. या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश समोर ठेवून क्रांती गणेश मंडळ आणि द विवेक सेवाभावी संस्थेचे टाळ्या वाजवून त्यांचेही अभिनंदन करायचं आहे. क्लॅप दो. कारण या विद्यार्थ्यांनी जर स्पर्धेत सहभाग घेतला नसता तर हे विद्यार्थ्याचे नंबर आले नसते. म्हणजे तुमचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा रोल आहे. एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्याला जर यश मिळालं नाही तर खचून न जाता आणखीन नव्या उमेदीने आपण तयारी करायची आहे. ज्या वेगळ्या पुढे भविष्यामध्ये ज्या वेगळ्या स्पर्धा होतील त्याच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शाळेच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीने खूप खूप या ठिकाणी आभार मानतो.
इकडे बघायचं, इकडे समोर.